नमस्कार शेतकरी बंधूंनो, जूनमध्ये पेरणीला कधी होईल सुरुवात, पावसाची उघडीप ही किती दिवस राहणार आणि जून महिन्यात कोणत्या भागात पावसाचे प्रमाण कमी राहणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, 1 जून ते 5 जूनपर्यंत कोकण विभाग आणि विदर्भ वगळता सरासरीपेक्षा यंदा जूनमध्ये जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर मध्य महाराष्ट्रात सरासरी इतका पाऊस पडणार असल्याची माहिती मिळत असून मराठवाडा विभागात संपूर्ण जून महिन्यातच सरासरीपेक्षा कमी पावसाचा यंदा अंदाज वर्तवण्यात येत आहे. राज्यात कोकण विभाग वगळता 1 जूनपासून ते 12 जूनपर्यंत पावसाची उघडीप पाहायला मिळणार असून वाऱ्याचा वेग हा वाढलेला राहील आणि तापमानसुद्धा वाढलेलं राहील. तर संपूर्ण राज्यात जूनचा पहिला पंधरवाडाच मान्सूनचा पाऊस हा दडी मारणार आहे. तसेच दिनांक 9 जूनपासून भाग बदलत पावसाला सुरुवात होणार असून 12 जूननंतर राज्यात सर्वत्र जोरदार पावसाची सुरुवात होईल आणि पेरणीचा वेग हा वाढणार आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी आज दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.